Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Sangli Miraj आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माजी समाज कल्याण सभापती सौ अनिता मोहन वनखंडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न झाला. या सामाजिक उपक्रमामध्ये श्री राम मंदिर, साईनंदन कॉलनी, मिरज येथे वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच मालगाव येथील दिव्यांग भगिनी माया नितीन कुलकर्णी यांना दिव्यांग सायकल प्रदान करण्यात आली. ही सामाजिक बांधिलकी जपत असताना शासकीय रुग्णालय मिरज येथे श्री सागर वनखंडे व सहकाऱ्यांमार्फत गेल्या अनेक वर्ष बेड, ऑक्सिजन मशीन तसेच उपयुक्त मेडिकल साहित्यांची देण होतच असते. हीच रुग्णसेवा अविरत ठेवून रुग्णांना सोयीसुविधांसोबत मनोरंजनाची साधने मिळावीत याकरिता मिरज शासकीय रुग्णालय येथे प्रत्येक वॉर्डाकरिता टी व्ही, डिश व सेटटॉप बॉक्सचे युनिट प्रदान करण्यात आले. याबद्दल सिव्हिल प्रशासनाने व रुग्णांनी, त्यांच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केलं. हे मनोरंजनाचे साधन रुग्णांच्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडवण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. यावेळी माननीय श्री मोहन वनखंडे सर, मिरज शासकीय रुग्णालयाचे अधीक्षक डीन माननीय श्री गुरव सर, उपाध्यक्ष व्हाईस डीन माननीय श्री रुपेश शिंदे सर, मालगावचे माजी सरपंच माननीय श्री राजू मामा सलगरे, माननीय श्री दिगंबर जाधव, माननीय श्री मोहन अण्णा शिंदे, माननीय श्री सागर वनखंडे यांच्यासह मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.